Welcome to Neeti Katha Kids.
एका सुंदर गावात काही मुले होती, जी खेळताना खूप उत्साही होती, पण एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करू शकत नव्हती. त्यांचे खेळ नेहमी अर्धवाट राहत, कारण ते लगेच दुसऱ्या गोष्टीकडे पळत होते.
एका संध्याकाळी जेव्हा सूर्य मावळत होता, तेव्हा एक मोठा बुद्धिमान घुबड त्यांच्या झाडावर येऊन बसला. त्याने मुलांना सांगितले, चला, आज आपण आकाशातील तारे मोजण्याचा एक जादुई खेळ खेळूया.
मुलांनी उत्साहाने तारे मोजायला सुरुवात केली, पण लवकरच त्यांचा धीर सुटला. मी शंभर मोजले, एक ओरडला, तर दुसरा म्हणाला, नाही, तो फक्त पन्नास मोजले. तारे खूप होते आणि त्यांना गोंधळल्यासारखे वाटले.
त्यांनी पुन्हा प्रयत्न केला, पण यावेळी जास्त गडबड झाली. कुणीतरी चुकून मोजलेली संख्या विसरले, तर कुणी दुसऱ्याच्या मोजणीत अडथळा आणला. आकाशातील तारे त्यांना आता खूप अवघड आणि कंटाळवाणे वाटू लागले. शेवटी निराश होऊन मुले खाली बसली. तारे मोजणे त्यांना खूप कठीण वाटले आणि त्यांना वाटले की ते कधीच हे काम पूर्ण करू शकणार नाहीत. त्यांच्या चेहऱ्यावर दुःखाची छाया पसरली होती.
घुबडाने शांतपणे सांगितले, मित्रांनो, तारा मोजण्यासाठी फक्त डोळे नव्हे, तर शांत मन आणि लक्ष केंद्रित करणे महत्वाचे आहे. हळूहळू, एका वेळी एक तारा. मुलांनी त्याच्याकडे पाहिले आणि त्यांना एक नवीन आशा दिसली.
त्यांनी पुन्हा प्रयत्न केला, पण यावेळी शांतपणे. त्यांनी एक एक तारा मोजायला सुरुवात केली, एकमेकांना मदत करत. प्रत्येक तारा मोजताना त्यांना एक वेगळा आनंद मिळत होता. जेव्हा त्यांनी काही तारे यशस्वीपणे मोजले, तेव्हा त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी शिकले की लक्ष केंद्रित केल्याने कोणतेही काम सोपे होते. शिक्षण हीच खरी जादू आहे, जी आपल्याला काहीही शिकण्यास मदत करते.
Like, share and subscribe for more stories.